तर नमस्कार मित्रांनो, मी केशव, तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता सध्या आपल्या रानभाज्यांचा सीझन सुरू झाला आहे, तर बऱ्याचशा रानभाज्यांचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटतील, तर नक्की जाऊन बघा तुम्ही मित्रांनो. तर मित्रांनो, आज पण तुमच्यासाठी एक चांगली अशी रानभाजी घेऊन आलेलो आहे आपण. ती रानभाजी म्हणजे रानभाजी कोंबडा. तर तुम्ही म्हणाल नॉनव्हेज आहे, तर नाही मित्रांनो, ती व्हेज रानभाजी कोंबडा आहे. ही जंगलामध्ये भेटते आपल्याला रानभाजी. तर खूप दिसायला पण छान आणि खूप चवदार आणि चविष्ट अशी ही रानभाजी. हिचे अनेक औषधी उपयोग आहेत मित्रांनो, आयुर्वेदिक खूप सारे उपयोग आहेत मित्रांनो तिचे. तर विशेष त्याचे उपयोग सांगायचे ठरले तर आपली पचन क्रिया जी आहे ही रानभाजी खाल्ल्याने आपली पचनक्रिया सुधारते. तसेच आपलं रक्त विसरण जी प्रक्रिया आहे मित्रांनो, ती खूप छान अशी चालते मित्रांनो. अजून बरेचसे उपयोग आहेत मित्रांनो. आपला किडनीचे स्टोन असतील, मुतखडा असेल, दम्याचे आजार असतील, डोकेदुखी असेल, अनेक आजारांवर ही रानभाजी अत्यंत उपयुक्त आहे मित्रांनो. तर अशा या रानभाजी तुमच्यासाठी, ही रानभाजी कुठे भेटते, काय भेटते, हे जंगलामध्ये आपण शोधायला गेलो होतो, ते घेऊन आलो. त्याचाच व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. चालतं मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मित्रांनो स्किप न करता कंटिन्यू बघा. चला मित्रांनो, भेटूया व्हिडिओमध्ये. तर आपण या सकाळ सकाळी आता जंगलामध्ये चाललो आहे. रानात जायचं असं कारण तर आपल्याला कोंबड्याची भाजी शोधायला जायचं आहे. कोंबड्याची भाजी मागे तुम्ही अनेक व्हिडिओ बघितले असतील, आपले पण गेल्या वर्षीचे व्हिडिओ बघितले असेल. तर चाललो आहे आपण जंगलात कोंबड्याची भाजी शोधायला. बघूयात किती भाजी भेटते काय नाही. हे बघा इकडे डोंगर आपला, त्या डोंगराच्या वरती जायचं आपल्याला रानभाजी कोंबडा शोधायला. तर तुम्ही मला ह्या दोन दोन शर्ट घालून कुठं दोन दोन शर्टच घालावं लागतात, कारण आता आहे ना <clears throat> इतकं सारं मच्छर झालं आहे, लय मच्छर झालं आहे जंगलामध्ये, ते खूप त्रास देतात. नंतर आपल्याला टोपी पण लावावं लागेल, मास्क लावावा लागेल, नाहीतर काही खरा नाही. इतकं बेकार चावतात, त्यामुळे एवढी सगळी तयारी करून चालू आहे. आपण डबल शर्ट घालून मस्तपैकी लांब हाताचा शर्ट घातला आहे आणि चालू आहे रानभाजी कोंबडा शोधायला. तर चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, कोंबड्याची रानभाजी कशी असते नक्कीच तुम्हाला तर बघायला भेटेलच. पण सध्या जंगलामध्ये काय काय झाडं फुटलेत, किती अडचण झाली हे पाहायला भेटेल मित्रांनो. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. जाऊयात आपण जंगलामध्ये. तर आजचं हे निसर्गरम्य वातावरण, हे गायपाताचं झाड, गायपाताची तुम्हाला भाजी बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती. आणि हा आंबा आहे मित्रांनो, बुरजाचा आंबा आहे हा. याचा लास्ट सीझन चालू आहे, म्हणजे आता शाखा संपल्याच जवळजवळ, पण तो एक दोन एक दोन भेटत राहतात आपल्याला.
कारण की आता ना जवळजवळ आंबे सगळे वाऱ्याने पाडले, काही काही आंबे वांदरांनी खाल्ले, त्याच्यामुळं साखा सहसा भेटत नाही. आणि पाऊस लवकर पडल्यामुळे ना आंबे लवकर पाडून टाकले वाऱ्याने. हा गवत किती वाढलं इकडं, गुरांना चरायला भरपूर झालंय. अहो, इतकं लांब लांब गवत झालंय, सगळं गवतच इकडं दळ्यांमध्ये आलो सध्या आपण. सगळीकडे मस्त हिरवगार असं आपलं वातावरण झालं आता. हे मोठमोठे आंब्याचे झाडं आणि समोर ही आमराई दिसते आपल्याला, त्याच्यामध्ये जायचं आपल्याला कोंबड्याची भाजी शोधायला. मस्तपैकी डोंगरावर धुकं पण आलंय. चला जाऊयात जंगलामध्ये. त्याच्यावर पण आंबे आहेत थोडेफार, हे बघा जवळजवळ आंबे संपत आले, पण भरपूर आंबे आहेत याच्यावरती. याच्या साखा पण पडल्यात, हे बघा एक साख भेटली आपल्याला. हे बघा एकदम भारी साख आहे, एकदम प्युअर असे साख भेटले. तर मस्तपैकी साख भेटले चला त्या आंब्याची. लय गोड आहे. जेव्हा आंबा संपत येतात ना जंगलातलं, तेव्हा कोणत्या आंब्याला साख भेटली तर ती गोडच असते मित्रांनो. जेव्हा पहिल्यांदा पिकायला सुरू होते तेव्हा, आणि जेव्हा आंबे संपतात तेव्हा कोणती साख भेटली तरी गोडच राहते. चला हा रस्ता जातोय आपल्याला वरती जंगलामध्ये, जाऊयात आता जंगलात. हा सगळा जंगलाचा परिसर आता एकदम घनदाट अशी दोन्ही साईडने झाडी वाढली. आणि हे बघा टणटणीची फुले, गुरतुल्याची, गंधारीची फुलं आणि मस्तपैकी हा जंगलातला आपला रस्ता. आपल्याला जायचे रानभाजी कोंबडा शोधायला शोधायला. तर आपण एक दिवस मागं रानभाजी कोंबडा नेली होती, पण तेव्हा काही व्हिडिओ शूट केला नव्हता आपण. तर म्हटलं चला आज पण आपण कोंबडीची भाजी बघायला जाऊ, भेटते का नाही आज. कारण त्या दिवशी आपण आलो होतो जास्त भाजी भेटली नव्हती आपल्याला.
आणि मोबाईल चार्जिंग होता आपला. तर आज म्हटलं खास कोंबड्याची रानभाजी शोधायला जाऊ आपण. तर ती आता आहे ना, आता बरेच दिवस झालं भाजी निघून. तर भाजी आहे ना कोवळी कोवळी असे तेव्हा खुडायला लागते. आता नाही बरं झाली का नाही ते पाहायला लागेल, त्यामुळं भाजी भेटते का नाही हे पाहायला लागेल मित्रांनो आपल्याला. तर चालू आहे तर खरे आपण जंगलामध्ये एकदम सुनसुनाट असं जंगल आणि जंगलात फक्त आपणच आहे. भयानक असं वातावरण. आता शोधत शोधत जाऊ आपण. भयानक अशा जंगलामध्ये आपण पोचलोय. हे बघा एकदम दाट झाडी सगळीकडं, उंच उंच झाड. आणि आपण आलोय शोधायला रानभाजी कोंबडा. तर आपण आलोय, पण सगळी मोठाली झाली रानभाजीची कोंबड्याची पानं. कोवळी पानं काय आपल्याला भेटू नाही राहिले. चला अजून शोधूयात आपण भेटतात का नाही. बघा ही रानभाजी कोंबडा आहे मित्रांनो, पण त्याची कोवळी असते तेव्हा तोडली जाते. पण तो आता सर्व निभार झालेली, म्हणजे ते बघ सगळे मोठमोठे पाणी झालेत. त्याच्यामुळं आता आपल्याला बघा अशी कोंबड्याची भाजी मोठमोठी पानं झालेत. तर क्वचितच आपल्याला एक एक कोवळा भेट भेटतोय. आजचा आपला दिवस फुकट गेला असं वाटतंय, कारण आपल्याला कोंबड्याची रानभाजी भेटून नाही राहिली, कारण आपण लेट झालो. त्यात भाजीचा काही दोष नाही. तरी पण आपण थोडीशी शोधून बघू, अजून थोडं फिरून बघू, भेटली तर भेटली, नाहीतर आपल्याला तसंच घरी जावं लागेल. बघा हे आमराई, उंचच उंच आंब्याची झाडं, एक मोठमोठी आंब्याची झाडं, टोटल आंब्याची झाडं संपूर्ण जंगलामध्ये. तर फायनली आपलं बोनी झाली आहे बघा, कोवळी कोवळी आपल्याला भाजी थोडीफार भेटायला सुरुवात झाली आहे बघा. तर ही अशी कोवळी भाजी आपल्याला पाहिजे होती आणि ती आपल्याला भेटली. चला अजून शोधूयात आपण, बघू किती भेटते किती नाही. एकदम कोवळी कोवळी आपल्याला भाजी अशी घ्यायची आणि भरपूर मोठमोठी दगडं, त्या दगडांच्या खालून आपल्याला भाजी भेटली.
तर मित्रांनो आपल्याला आहे बघा ही रानभाजी कोंबडा भेटली आपल्याला. तर खूप मच्छर, त्याच्यामुळं जंगलातून आपण वरती वरच्या माळीला जाणार आहे. इथं इकडे जास्त काही मच्छर नाही. आणि हा धबधबा दिसतोय, हा वाघधोंडी धबधबा आहे. हा मागच्या वर्षी याचा मस्तपैकी छान प्रकारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे मित्रांनो. वाघधोंडी धबधबा नक्की बघा, लिंक पण तुम्हाला देईल मित्रांनो. चला, लय मच्छर चावलेत. एवढी रानभाजी भेटली, अजून आपल्याला रानभाजी शोधायची. नक्कीच या रानभाजीचा तुम्हाला रेसिपीचा पण व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, त्यावेळी व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आपल्या अनेक मित्रांपर्यंत शेअर करा. चला जाऊयात वरच्या माळीमध्ये. त्या आडव्या तिडव्या वाटाने आपण निघालो वरच्या माळीमध्ये, कारण वरती जरा हवा असल्यामुळं मच्छर कमी असं वाटतंय आपल्याला. हे वाघधोंडी धबधबा छान प्रकारे मस्तपैकी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे मित्रांनो. तर सध्या आपण ह्या खालच्या आमराईमधून आलेलो आहे. त्याला आम्ही माड राई म्हणजे आंब्याची झाड माडासारखी वरती उंचच उंचच, म्हणून त्याला माडराई असं म्हणतात. तर आपण या खा सर्व आमराई खाली या आमराईमधून आपण आता वरती चिमट्यामध्ये चाललो आहे. वरती ज्या इलाक्यामध्ये जाणार आहे आपण तो चिमटा आहे. बघा दिव्याची फुलं मित्रांनो, नागाची फणीसारखी. आणि हा आपला गावठी कढीपत्ता एकदम मस्तपैकी फुटलेला आहे, एकदा भरपूर सारा कढीपत्ता इथं कोवळे कोवळे पाने फुटलेत. तर चला अजून आपल्याला वरती जायचं आहे. आणि ही आहे आपली आमराई. आहे बघा संपूर्ण घनदाट असं जंगल आहे मित्रांनो. हे सगळे आंब्याची झाडच. चला याच्यामधून आपल्याला आता वरती जायचं इकडं. मित्रांनो हे सकाळ सकाळचं आपल्या गावाकडचं वातावरण आहे. आणि हे आपलं गाव, गावापासून आपण भरपूर सारं लांब आलेलो आहे. हे आपली आमराई, असे उंचच उंच डोंगर. आज सूर्याचं पण दर्शन थोडंसं धीम्या गतीने झालेलं आहे. आणि वातावरण पण खूप छान आहे. पाऊस येईल असं वाटतंय, पण तू काही आला नाही पाऊस. रात्री थोडासा पाऊस पडलेला आहे. आणि भरपूर सारी मस्तपैकी अशी गवत उगवलेले चरण्यासाठी जनावरांना ह्या वावशा कड्याच्या. तर चला जाऊयात आपण आपल्या ज्या कामासाठी आलो आपण भाजी शोधायला.
तर ही रानभाजी कोंबडा आहे ना मित्रांनो, ओलसर जागेत येते. बघा इथं वाघाचं बीळ आहे मित्रांनो, इथे वाघ कधी कधी मुक्काम करत असतो. तर ही रानभाजी कोंबडा आहे ना, हे आपल्याला भेटत असते अशा ठिकाणी जे ठिकाणी ओलसर जागा असते, म्हणजे जंगलामध्ये झाडांच्या खोडामध्ये, दगडांच्या जवळच तिथं जी ओलसर जागा असते त्या ठिकाणी आपल्याला ही रानभाजी भेटत असते मित्रांनो. बघा जिथं गारवा आहे तिथं आपल्याला ही रानभाजी कोंबडा भेटत असते.
तर भरपूर अशी असते मित्रांनो, परंतु आता भरपूर आठ दहा दिवस झाले पाऊस उघडा आहे, त्याच्यामुळं काही कोंब जळून गेलेत. नाहीतर आपल्याला ही रानभाजी पावसाळभरही भेटत असते मित्रांनो. जेव्हा पाऊस पडत असतो तेव्हा त्याचे कोंब फुटत असतो, परंतु आता बरेच दिवस झाले पाऊस पडला नाही, त्याच्यामुळं हे कोंब काही निघले नाही. छान प्रकारे आपलं असं शिळंदीची फुलं तिथं आसपास रस्त्याने. शिळंद ही पण खूप औषधी आणि गुणकारी अशी वनस्पती आहे मित्रांनो. तिची पण फुलं इथं आपल्याला बघायला भेटतात. छान प्रकारे फुले उमलली आहेत. तसाही मित्रांनो आपला रानभाजी शोधण्याचा हा प्रवास आजचा आपल्याला बऱ्यापैकी रानभाजी भेटलेली आहे. आता आपल्याला घरची वाट बघावी लागेल, घर घराकडे निघावं लागेल. एका सुंदर असं दोन्ही सा साईडचा निसर्ग फुललेला आहे. मस्तपैकी झाडांनी पालवी पकडलेली. या रस्त्याने आपण चाललेलो आहोत. तर आता आपण इथे आलो आहे. हे बघा इथं खाली जे समोर तुम्हाला पाणी दिसतंय, हे बघा हा टिपटिप पाणी आहे मित्रांनो. टिपटिप पाणी म्हणजे पिपरीचं पाणी. हे उन्हाळ्यामध्ये तुम्हाला खेकडे आपण जेव्हा खंदायला आलो होतो तेव्हा याचा व्हिडिओ दाखवला आहे मित्रांनो. हे बघा हे पाणी आहे ना मित्रांनो, हे उन्हाळा पावसाळा इथं पाणी असतं गुरांसाठी. जंगलातला हा एक झाड आहे, त्याचं पाणी कधीच आटत नाही. खूप छान झाड आहे मित्रांनो. याचा व्हिडिओ तुमच्यासाठी आपल्या चॅनलवरती आहे मित्रांनो, बघा चॅनलवरती जाऊन तुम्ही. खूप छान पद्धतीने झाड आहे. ते बघा रस्त्याने जाता जाता पण आपल्याला कोंबड्याची भाजी भेटलेली आहे इथं. बरीचशी भाजी मोठाली झाली, मोठाली कोंब, आणि पाऊस नसल्यामुळे काही कोंब वाळून गेलेले आहेत, पण छान प्रकारे आपल्याला भरपूर अशी भाजी भेटली. चला जाऊयात आता घराकडे.
तर चला तर आपण सगळं जंगल फिरून आलोय मित्रांनो. थोडीशी भाजी भेटली आपल्याला, मग काही जास्त नाही आणि कमी नाही. आपला दिवसाचा एक दोन दिवसाची भाजी होईल याच्यात. म्हणजे भाजी केली ना एक दिवस दोन दिवस जाईल आपल्याला भाजी तोंडी लावायला, एवढी आपल्याला भाजी भेटली मित्रांनो. तर अशी रानभाजी कोंबडा, हे बघा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा अशी कोंबड्याची भाजी असते मित्रांनो. नक्कीच तुम्हाला बाजारात बघायला भेटत असेल. तर ही कशी बनवतात हे नक्की आपण व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर चला मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. तर व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल आपला आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, अनेक मित्रांपर्यंत पोहोचवा. तर बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका मित्रांनो. खूप गरम झाले, खूप मच्छर चावतोय म्हणून ही टोपी घेतली होती आपण. तर चला भेटूया आपण आता पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही काळजी घ्या, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.